महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीमध्ये सामील होताच महायुतीच्या उमेदवारांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घ्यायला सुरुवात केली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आज भोसरी विधानसभा मतदारसंघात आपल्या प्रचार दौऱ्याला सुरुवात केली. आपल्या प्रचार दौऱ्याची सुरुवात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष सचिन चिखले यांच्या घरी भेट देऊन केली. यावेळी आढळराव पाटलांनी चिखले यांना आपल्या प्रचारात सामील होण्याचं आमंत्रण देखील दिलं. दरम्यान मनसेसोबत आल्यानं महायुतीची ताकद वाढली असल्याचं नमूद करत मागील 5 वर्षात खासदार अमोल कोल्हे यांनी मतदारसंघातील एकही प्रश्न सोडवला नसल्याचा दावा करत आढळराव पाटलांनी पुन्हा एकदा कोल्हेना डिवचलंय.
भोसरी विधानसभा क्षेत्रामध्ये प्रचार करत आहात, नेमकी कशा पद्धतीने प्रचार करत आहात, कुणाकुणाच्या गाठी भेटी घेतल्यात आणि यात मनसेचे जे पदाधिकारी आहेत सचिन चिखले त्यांची पण तुम्ही भेट घेतली का?
आजचा माझा प्रचार दौरा हा प्रमुख की वोटर, काही नगरसेवक, विविध पक्षांचे नेते त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांच्या गाठीभेटी घेणं, त्यांना विनंती करणं अशा प्रकारचा आत्तापर्यंत जवळजवळ 20 एक निवासस्थानी आमचा दौरा झालेला आहे. भाजपचे नगरसेवक, राष्ट्रवादीचे नगरसेवक आणि मनसेचे सुद्धा नगरसेवक या सगळ्यांशी संपर्क साधला.
ओके. तुमचे जे विरोधी उमेदवार आहेत आणि जे विद्यमान खासदार आहेत शिरूर लोकसभा क्षेत्राचे, बरेच समय सारी कामं प्रलंबित राहिली. थोडक्यात म्हणायला गेलं तर इंद्रायणी नदीचं मोठं प्रदूषण असेल, मागच्या 5 वर्षामध्ये इंद्रायणी नदी मोठ्या प्रमाणात प्रदूषित झाली, हे सगळं करण्यात त्यांना अपयश आलं आहे असं वाटतंय का?
आता खरं त्यांनी काय केलं हे तुम्हीच त्यांना विचारायला पाहिजे. एकही काम केलेलं नाही हे माझं म्हणणं आहे. इंद्रायणी मेडिसिटी असेल किंवा इंद्रायणी नदीचं प्रदूषण असेल, हायवेची कामं असेल, रेल्वेची कामं असेल, कुठल्याही कामामध्ये काही केलेलं नाही.
वाहतूक कोंडीचा पण प्रश्न ते सोडवल्याचा दावा करतात.
तेच म्हणजे हायवेचं कुठला सोडवला? मला त्यांना विचारा तुम्ही कुठला वाहतुकीचा कोंडी सोडवली? काहीच नाही, उलटी वाढवली कोंडी. चाकणची कोंडी सुटली का? नाही सुटली. मग तुम्हाला विचारायला पाहिजे तुम्ही कुठली, आता इथं मोशीची कोंडी सुटली आहे का वाहतुकीची? नाही, तुम्हाला विचारतो मी, मग कुठली सुटली आहे? असं काही नाही, काही सुटलेलं नाही, काही कोंडी सुटली नाही. उलट मोठा दुष्परिणाम झाला आहे. चाकणमध्ये ट्रॅफिक पूर्वी अर्धा तास थांबावं लागायचं सिग्नलला, आता 1 तास थांबावं लागतं आहे. तीच परिस्थिती मोशीला आहे, जागोजागी आहे, चिंबळीला आहे, सगळ्या ठिकाणी झालं. कशातही फरक पडलेला नाही.